तंत तुकाराम महाराजांच्या गाथेतील सुरुवातीचे सहा अभंग हे मंगलाचरण म्हणून ओळखले जातात भारतीय साहित्यात कुठल्याही ग्रंथाची सुरुवात मंगलचरणाने करणे ही एक परंपरा आहे साहित्यशास्त्रानुसार तीन प्रकारचे मंगलचरण असतात आशीर्वादात्मक रूप आणि निर्देशक तुकाराम महाराजांचे हे अभंग नमस्कार रूप मंगल चरणाचे उदाहरण आहेत ते आपल्या आराध्य दैवत श्री विठ्ठलाचे वर्णन करून त्यांच्या चरणी मनोभावे नतमस्तक होतात पंढरपूरचा श्री विठ्ठल संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे ज्ञानेश्वर एकनाथ नामदेव तुकाराम इत्यादी संतांनी आपल्या काव्यातून या देवतेच्या भक्तीचा प्रसार केला विठ्ठलाचे रूप हे समचरणी समचरणी दोन्ही पाय समांतर उभा उभा असलेले म्हणून वर्णन केले जाते चैतन्याचा गाभा समपावली उभा अशा अनेक अभंगातून हे स्पष्ट होते पुराणानुसार पुंडलिकाने आपल्या आई वडिलांच्या सेवेसाठी विठ्ठलाला वाट पाहायला सांगितले आणि श्री विठ्ठल त्याच्याद्वारे दिलेल्या विटेवर उभा राहिला म्हणूनच विठ्ठलाचे दर्शन विटेवरी उभा देव म्हणून होते दे। यामागील भावार्थ असा की भक्ताच्या इच्छेपुढे देवही उभा राहतो जेव्हा इतर लोक पुनर्जन्म थांबवण्याचा अट्टाहास करतात तेव्हा संत मात्र पुन्हा पुन्हा जन्म घेऊन विठ्ठलाच्या चरण सेवेसाठी तयार असतात त्यांना वाटते की ब्रह्मपद स्वर्ग हे स्थळे म्हणजे चकाकते पण वास्तवात नसणारे मृगजळ आणि म्हणूनच ते काहीही नको अशी प्रामाणिक भावना व्यक्त करतात समचरण दृष्टी विटेवरी साजरी संत तुकाराम महाराजांनी विठोबाच्या चरणी स्वतःला इतकं एकरूप केलं की जगातली सारी माया मोहाची वस्त्र गळून गेली नमस्कार मंडळी आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांचा हा अतिशय खोल गहन अभंग ज्यात भक्ती वैराग्य आणि आत्मप्रबोधन यांचं एक सुंदर मिश्रण आहे समचरण दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझे हरी वृत्तीरा अनेक न लगे माईक पदार्थ तेथे माझे आर्त नको देवा ब्रह्मादिक पदेव दुखाची शिराने देसी। तुकाम हनी त्याचे कळले अम्मा वर्म जे जे कर्मधर्म नाशवंत जर या अभंगाचा सरळ अर्थ पाहिला तर या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात मला फक्त विठोबाच्या चरणावर लक्ष केंद्रित करायचं आहे मला या जगातल्या कोणत्याही भौतिक को गोष्टी नको आहेत अगदी ब्रह्मादिक पदांनाही दुःखाची साथ असते तिथेही माझ मन रुळू नये यापुढे तुकाराम महाराज म्हणतात मला समजलं आहे की कर्म धर्म पद हे सगळं नाशवंत आहे मंडळीनं या अभंगात तुकाराम महाराज स्वतःच वैराग्य आत्मसाक्षात्कार सांगत आहेत समचरण दृष्टी विटेवरी साजे म्हणजे विठोबाच्या चरणावर संपूर्ण वृत्ती केंद्रित झाली आहे ते म्हणतात न लगे माईक पदार्थ म्हणजे हे देवा आता मला जगातलं काही नको पैसा सुख पदवी प्रतिष्ठा काही नको ब्रह्मादिक का पदे म्हणजे स्वर्ग सिद्धी शक्ती त्यातही दुःखाची शिराणी आहे तो महाराज आपल्याला सांगतात की जगात कुठेही समाधान नाही जर समाधान कुठे असेल तर फक्त देवाच्या चरणीच समाधान आहे शांती आहे आजच्या काळात आपण सर्वजण धावत आहोत करिअर पैसे नातेसंबंध स्टेटस पण तुकाराम महाराज आपल्याला प्रश्न विचारतात काय खरंच या सगळ्यात खरंच समाधान आहे का शांती आहे का एक व्यक्ती पदवी मिळवतो नोकरी मिळवतो सगळं काही मिळवत पण मनातली अस्वस्थता काही केल्या जात नाही हेच तुकाराम महाराज सांगतात जे जे कर्मधर्म नाशवंत म्हणजे या सगळ्या गोष्टी क्षणभंगूर आहेत आपण कुठे गुंततोय हे बघणं आवश्यक आहे मन हे जर देवाच्या चरणावर एकाग्र झालं तरच खरी शांती खरं सुख खरं समाधान मिळेल तुकाराम महाराज वास्तववादी भक्त आहेत ते म्हणतात आम्हाला आता सगळं समजलं आहे ही दुनिया माया आहे स्वर्ग सिद्धी यश प्रतिष्ठा या सगळ्यांचा शेवट आहे त्यामुळे जर मन कुठे स्थिर होत असेल तर ते फक्त देवाच्या चरणीच आणि हरिनामातच तात्पर्य म्हणजे शांती ही बाहेर नाही ती मनाच्या वृत्तीवर अवलंबून असते आणि ती वृत्तीच तुकाराम महाराज आपल्या अभंगातून शिकवतात तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला एक अनमोल गोष्ट शिकवतो मूल्य वस्तूंमध्ये नाही वृत्तीमध्ये आहे भक्ती वैराग्य आणि आत्मज्ञान हेच खरे धन आजच्या युगात या अभंगाचं खूप मोठं महत्व आहे आपण केवळ बाह्य यशाच्या मागे धावतोय पण आतल्या शांततेकडे समाधानाकडे दुर्लक्ष करतोय संत तुकाराम महाराज म्हणतात जे जे कर्मधर्म नाशवंत आपण ज्या गोष्टींसाठी झटतोय पळतोय धावतोय रडतोय त्या सर्व गोष्टी सर्व वस्तू क्षणभंगूर आहेत आपणही विठोबाच्या चरणी मन एकाग्र करूया आणि म्हणूया समचरण दृष्टी विटेवरी साजरी धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या परिवारामध्ये मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा रामकृष्ण आहे